राखू याची शान.
हा देश आमचा महान रे, आम्ही राखू याची शान.
देश आमचा महान.
हा देश आमचा महान.
गंगा यमुना मा दुग्ध पान करी.
गंगा यमुना दुग्ध पान करी.
कावेरी कृष्णा मधुपान भरी.
कावेरी कृष्णा मधुपान भरी.
उद्या किती सैतान.
येऊ द्या किती सैतान.
उद्या किती सैतान.
येऊ द्या किती सैतान.
देश आमचा महान.
हा देश आमचा महान.
देश आमचा महान रे, आम्ही राखू याची शान.
हा देश आमचा महान रे, आम्ही राखू याची शान.
राक्षस येती भूमी भक्षया.
राक्षस येती भूमी भक्षया.
शूर शिरोमणी आम्ही रक्षया.
शूर शिरोमणी आम्ही रक्षया.
जान करू कुर्बान.
जान करू कुर्बान.
जान करू कुर्बान.
जान करू कुर्बान.
देश आमचा महान.
हा देश आमचा महान.
देश आमचा महान रे, आम्ही राखू याची शान.
हा देश आमचा महान रे, आम्ही राखू याची शान.
एका हाती शांती नांदते.
एका हाती शांती नांदते.
दुसऱ्या हाती क्रांती उसळते.
दुसऱ्या हाती क्रांती उसळते.
शांती क्रांतीचे निशान.
शांती क्रांतीचे निशान.
क्रांतीचे निशान.
शांती क्रांतीचे निशान.
देश आमचा महान.
हा देश आमचा महान.
हा देश आमचा महान रे, आम्ही राखू याची शान.
हा देश आमचा महान रे, आम्ही राखू याची शान.
मी मेलो तरी देश जगावा.
मी मेलो तरी देश जगावा.
इथे पुन्हा मला जन्म मिळावा.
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 राखू मातीचा मान.
राखू मातीचा मान.
राखू मातीचा मान.
राखू मातीचा मान.
देश आमचा महान.
हा देश आमचा
देश अमुचा महान रे, आम्ही राखू याची शान.
देश आमुचा महान रे, आम्ही राखू याची शान.
देश अमुचा महान,
देश आमुचा महान,
देश अमुचा महान.
देश आमुचा महान.
आवडलं का?
Yes sir.
तर पठाण सरांच्या नावाने टाळायचं नाही.
अकबर लढाई पठाण सरांच्या नावानं चांगलं म्हणू नका. पठाण सरांच्या नावाने आपल्याला क्लॅप वाजवायचे. Claps go. Yes, बैठे, बैठ जाओ. बसा खाली.